सुनंदाई कृषी उद्योग. आमच्याकडे पारंपरिक पद्धतीनं निर्मित नैसर्गिक गुणधर्म असलेलं रसायनविरहित लाकडी घाण्याचं 100% शुद्ध आणि सात्विक खाद्यतेल मिळेल. तसेच इतर कृषी उत्पादनं मिळतील. आमचा पत्ता: सुनंदाई कृषी उद्योग, तेरसे कंपाऊंड, गवळदेव मंदिर नजीक, Kudal. संपर्क 9869274319. तेव्हा सात्विक खा, दीर्घायुषी व्हा.
सावंतवाडी तालुक्यातील कारीवडेत फटाके फोडल्याच्या वादातून दोन गट एकमेकांना भिडल्याचा प्रकार काल रात्री घडलाय. त्यानंतर दोन्ही गटांनी आपल्याला मारहाण केल्याची तक्रार सावंतवाडी पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली. परंतु एकाच गावातील सर्वजण असल्यामुळे या प्रकरणावरती पडदा टाकण्यात आला. याबाबत सावंतवाडी पोलीस ठाण्यात कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही आहे, परंतु दोन्ही गटांना समज देऊन सोडण्यात आले असल्याचं पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांनी सांगितलंय. याबाबत अधिक माहिती अशी सांगितली जाते, कारीवडे येथे एका वाडीत जमिनीच्या मालकी आणि रस्त्यावरून हा वाद सुरू आहे. या ठिकाणी काल गणेश विसर्जनाच्या दरम्यान फटाके फोडल्यामुळे काल दोन्ही गटामध्ये हाणामारी सुरू झाल्याचं सांगितलं जात आहे. Bureau report, Kokanshahi news.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.